नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण हिवाळ्यात मिळणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्यांपासून वेगवेगळे पदार्थ बनवतोय. तर आता हिवाळ्यामध्ये आवळा मोठ्या प्रमाणात बाजारात उपलब्ध होतो, तर आवळ्यापासून वेगवेगळे आपण पदार्थ बघतोय. त्यातला आज एक मस्त पदार्थ बघणार आहे, तो म्हणजे खारातला आवळा. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. खारातला आवळा करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला आवळा लागणार आहे. हा आवळा आहे हा आपण वाफवून घेऊन त्याच्या पाकळ्या केलेल्या आहेत. वाफवलं की पाकळ्या आपोआप सुटतात, मधलं बी निघून येतं. त्याचबरोबर आपल्याला मिक्सरमधून मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी बडीशेप लागणार आहे. कच्ची बडीशेप आहे, कच्ची धणे आहेत, कच्चेच धणे आहेत, मोहरीची डाळ आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची आहे. हे चारही आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे, हळद लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. पुढची कृती आता आपण करायला घेऊया. आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये फोडणीमध्ये दुसरं काही घालायचं नाही, आपल्याला फक्त हिंग भरपूर घालायचं आहे आणि हळद घालायची आहे आणि फोडणी छान हलवून घ्यायची. गॅस बंद करून फोडणी आपली गार करायला ठेवायची. एका बाउलमध्ये वाफवलेले सगळे आपण आवळे काढून घ्यायचे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि गार झालेली फोडणी घालायची. गार झालेली फोडणी घातल्यानंतर आपण हा जो मसाला करून ठेवलेला आहे, तो घालायचा आहे आणि छान मस्त कालवून घ्यायचा आहे. एकसारखं सगळं मस्त कालवून घेऊन आपण हे एक दिवस मुरायला ठेवायचं आहे आणि मग खायला घ्यायचं आहे. अतिशय छान हा खारातला आवळा लागतो. भाकरीबरोबर, गरम गरम भाताबरोबर तूप भात आणि खारातला आवळा मस्त मेजवानी होते. आता आपण हे एक दिवस छान मुरायला ठेवूया आणि एका दिवसानंतर बघूया. एक दिवसानंतर हे असं मस्त आपलं तयार झालेलं आहे. आता एकसारखं हलवूया आणि एका डिशमध्ये काढून घेऊया.